बाभूळगाव येथून एक धक्कादायक बातमी पुढे येत आहे. शेतकऱ्यावर तब्बल 15 जणांनी प्राणघातक हल्ला करून डोंगरात पुरण्याचा प्रयत्न केला आहे. बाभूळगाव तालुका कर्जत येथील 29 वर्षीय शेतकरी प्रवीण लाला भोसले यांच्यावर बेलवंडी परिसरात 15 जणांच्या टोळक्याने मिरचीपूड टाकून तलवार व लोखंडी राडने मारहाण करत जीव घेण्याचा प्रयत्न केला. प्रवीणला पिस्तूलचा धाक दाखवून सोन्याचे दागिने, आयफोन हिसकावण्यात आले. त्यानंतर आरोपींनी त्याला जबरदस्तीने गाडीत बसवून बाकी तिकी व पाथर्डी येथील डोंगरात नेऊन खड्डा करून पुरण्याचा प्रयत्न केला. हल्लेखोरांमध्ये मयूर भोसले, अविनाश भोसले, नाथाबाई भोसले, कपिल अग्रवाल आदींचा समावेश असून पोलिसांची गाडी दिसताच आरोपी घटनास्थळावरून फरार झाले आहेत. बेलवंडी पोलिसात खुनाचा प्रयत्नासह अपहरण, मारहाण, धमकी व जबरी चोरीचे गंभीर कलमाखाली 15 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रीगोंदा पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली असून पुढील तपास पोलीस करत आहेत.